नमस्कार सिद्धार्थ सर, आज तुमचा चित्रपट येतो आहे, पुन्हा शिवाजीराजे भोसले येत आहे, तर आज तुम्ही त्यांच्या त्या मंदिरात आलेले आहे, तर आज तुम्हाला कसं वाटतं? आज तुम्ही एक चांगली भूमिका करत आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे फारच सुंदर योगायोग आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांवरचा रोल आणि महाराष्ट्रातलं दुसरं मंदिर आहे आणि इतकं सुंदर मंदिर आहे महाराजांचं आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आमच्या चित्रपटाच्या रिलीजला सुरुवात करतोय, तर मला फारच बरं वाटतंय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका मला करायला मिळाली या चित्रपटाच्या माध्यमातून, तर मी कृतज्ञ आहे. एक खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते महाराजांचा रोल करणं आणि ती मी माझ्या पद्धतीने जेन्युनली प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला आहे. होपफुली प्रेक्षकांना आमचा चित्रपट नक्की आवडेल.
पण ह्या आधी तुमचा चित्रपट आला होता देव माणूस, देव माणूस ही तुमची भूमिका एक वेगळी होती आणि ह्याच्यामुळे ही भूमिका वेगळीच आहे. हे तुम्ही त्याला कसं कॅम्पेअर करून, म्हणजे कम्पॅरिझन करून त्याला तुम्ही स्वतःला एक हँडलिंग केलं आहे, काय सांगा तुम्ही त्याबद्दल?
बरोबर.
पण ज्यावेळी तुम्हाला कॉल आला असेल या चित्रपट या भूमिकेबद्दल त्यावेळी
देवमाणूसमधली माझी भूमिका, हां, नाही, देवमाणूस या चित्रपटातली भूमिका वेगळी होती. तो एक तिने खलनायकाची भूमिका होती आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका असे प्रत्येक भूमिकेसाठी आपल्याला मेहनत घ्यायला लागते, काहीतरी बदल करायला लागतात स्वतःमध्ये. तर त्या भूमिकेसाठी मी जाड झालो होतो, या भूमिकेसाठी मला महाराजांच्या फिजिकमध्ये जायचं होतं. एक एक्स्ट्रीम इंटेन्स फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन मला करायला लागलं, घोडा शिकायला लागला, कुस्ती त्याचं प्रशिक्षण घ्यायला सांगितलं. तर हे सगळं चॅलेंजेस होतेच आणि त्याचबरोबरीने या चित्रपटात जो एक विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे, तर हे जे महाराज आहे हे प्रचंड चिडलेले महाराज आहे. आजच्या ज्या शेतकरी आत्महत्या या गंभीर विषयावरची ही फिल्म आहे. तर त्या स्क्रिप्टमध्ये महेश सरांनी ते सगळं लिहिलेलं होतं, महेश सरांचं विजन होतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आतली इंटरनल तयारी जी असते ती फक्त आपल्या दिग्दर्शकाला सरेंडर करून जर आपण केलं तर ते जास्त चांगलं होतं. तर मी ते करण्याचा
सर, पण हा विषय जेव्हा हाताळताना तुम्ही कोणती काळजी घेतली
काळजी
या भूमिकेबद्दल?
या छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणं ही एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते, त्यामुळे त्यांच्या डिग्निटीला कुठेही धक्का जाणार नाही याची आम्ही सगळ्यांनीच काळजी घेतली. त्यांचे विचार जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला कसे मांडता येतील याची आम्ही काळजी घेतली, याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं की आजचा जो ज्या विषयावरचा चित्रपट आहे, महाराजांचं जे आपल्या स्वराज्याबद्दलचं जे स्वप्न होतं त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं जे स्थान होतं ते फार महत्त्वाचं स्थान होतं. त्यांच्या काळात कधीच आत्महत्या झाली नाही आणि आज त्यांच्या महाराष्ट्राची, त्यांच्या बळीराजाची ही अवस्था जर त्यांनी पाहिली असती तर त्यांना किती राग आला असता, किती संताप झाला असता आणि ते कसे व्यक्त झाले असते आजच्या काळात आले असते, तर ते ह्या चित्रपटात आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि हा विषय आहे.
बरोबर.
त्यात महत्वाचा दुसरा एक पॉईंट आहे, स्टंट त्रास झाला असावा.
नाही, ॲक्शन करणं चित्रपटामध्ये ही फारच चॅलेंजिंग गोष्ट असते. मी ते पहिल्यांदा केलं, त्यामुळे केल्यानंतर मला त्या जी जी लोकं ॲक्शन करतात याच्याबद्दलचा रिस्पेक्ट अजून वाढला, कारण ती अजिबात सोपी गोष्ट नाही. ते खूप कॅल्क्युलेटिव्ह, म्हणजे त्या आवेशात तुम्ही येऊन कोणाला हर्ट नाही करू शकत. ते खूप टेक्निकल असतं. फक्त ते किती ते जास्तीत जास्त खरं वाटलं पाहिजे. एका वेळेला 10 गोष्टी त्याच्यात सांभाळायच्या असतात. बट ते खूप चॅलेंजिंग होतं आणि मला ते करताना फार मजा आली. त्यामुळे मला अजून ॲक्शन फिल्म्स करण्याची खूप इच्छा आहे.
एकंदरीत सगळं बोललं तर महेश सरांचं आणि सिद्धार्थ सर यांनी आज खलनायकाची भूमिका केली, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
महेश सर ही जी पर्सनॅलिटी आहे ते अत्यंत पॅशनेट आहेत आणि त्यांच्याबद्दल बोलावं तितकं कमी आहे. त्यांच्याबरोबर मी खूप मला शिकायला मिळालं आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये आणि माझं खूप प्रेम आहे सरांवर, त्याच्यामुळे मला मला <laughs> बट जेन्युनली माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे.
वा, ते देव माणूस पण दिसले ते.
आणि सिद्धूचा लुक कालच रिव्हील झाला आहे आणि सिद्धू एक खूपच ब्रिलियंट ॲक्टर आहे.
तुम्हाला याची कल्पना होती की सिद्धू म्हणजे असं?
हो, चित्रपटाचा तर सिद्धूचा नुसता लुक वेगळा नाही आहे, तर त्याने खूप वेगळं काम केलंय.
हो हो.
म्हणजे प्रेक्षकांना एक वेगळ्या पद्धतीचा सिद्धार्थ जाधव बघायला मिळणार आहे आणि तो तो फार ताकदीने त्याने उभा केलाय. त्यामुळे ते ते लोकांसाठी ट्रीट असणार आहे 200%.
असे चित्रपट बघा, पिक्चर बघायला लागणार.
31 ऑक्टोबरला आमचा चित्रपट पुन्हा शिवाजीराजे भोसले हा रिलीज होतोय. सगळ्या प्रेक्षकांना मी रिक्वेस्ट करेन, विनंती करेन, जास्तीत जास्त संख्येने थिएटर्समध्ये जाऊन आमचा सिनेमा बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.
Thank you sir, thank you.